प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
एक जुलै रोजी देशात नवीन फौजदारी कायदे लागू झाले. त्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांत संभ्रम निर्माण झाला. तो संभ्रम जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी दूर केला आहे. या कायद्यामध्ये मोठ्या सुधारणा केलेल्या आहेत. यापुढे सर्व तक्रारी सर्व पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे होणार, त्यामुळे गुन्ह्यात मोठी कमी होईल, तसेच खोटे गुन्हे बंदच होतील. या संदर्भात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
Sir roll.
अ, सर, नवीन कायद्याची आजपासून अंमलबजावणी सुरू होती. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये काही नवीन कायद्यानुसार काही गुन्हे दाखल झालेत का?
आजपासून, आज एक जुलैपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन नवीन कायदे अंमलबजावणीमध्ये आले आहे आणि त्यातून I P C, C R P C आणि जुना इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीन आता त्याच्याऐवजी हे आलेले आहे. त्याप्रमाणे जालना पोलीसची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला आज आम्ही नागरिकाला बोलून जनजागृती पण त्याबाबत केलेली आहे. आज आमच्याकडे आतापर्यंत दोन एफ आय आर दाखल झालेली आहे, एक मंठा पोलीसमध्ये आणि एक कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये. पण ती दोघेही घटना जुनी असल्यामुळे जुने I P सीची कलम त्याच्यामध्ये लागली आहे. पण त्याची पूर्ण तपास जो आहे आता नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता त्याप्रमाणे होणार आहे. अजून आज आज जर काही घटना घडली आणि ती जर कोणी तक्रारदार दाखल करण्यासाठी आला तर भारतीय ना न्यायसंहिताप्रमाणे त्याच्यामध्ये दाखल घे घेतली जाणार आहे. हे नवीन कायद्यामध्ये बरेच प्रोसिजरल पार्ट जो असतात, कार्यपद्धती ती सोपी करण्यात आलेली आहे. खासकर व्हिडिओग्राफी, ऑडिओग्राफीची खूप चांगली पद्धत याच्यामध्ये केलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्हॉट्सॲप असो, ईमेल असो, त्यातून पण स्टेटमेंट पाठवू शकतात. ई तक्रार तक लोक करू शकतात. आणि ते ई तक्रार केली की त्याच्या तीन दिवसाच्या आत पोलिसांना त्याची दखल घ्यायची आहे, असा पण त्याच्यामध्ये तरतूद आहे. जर तीन वर्षापेक्षा कमी शिक्षामध्ये अटक करायचं तर डी वाय एस पीची परवानगी घ्यावं लागणार आहे. तर बरेच असे प्रोव्हिजन्स केले आहे जो नागरिकाचा जो हक्क असतात त्याला सुरक्षित करण्यासाठी त्याचा बर थोड्या दिवसानंतर तो दिसेल की बराच त्याच्या इम्प्रूव्हमेंट झालेला आहे.
अ, सर, नागरिकांमध्ये सध्या अ, म्हणजे कन्फ्युजन या निमित्तानं तयार झालं आहे. काय आव्हान करू इच्छिता सर नागरिकांना?
नाही, कन्फ्युजनचा काही प्रश्नच नाही आहे. तो जो प्रोसिजरल पार्ट आहे ते आम्हाला बघायचा आहे, पोलिसाला बघायचा आहे. जो अगोदर क्राईम होता तो आज पण क्राईमच आहे. जर कोणाची मारहाण झाली, जुना आम्ही तीनशे चोवीस कलम लावत होते, आता बी एन एस प्रमाणे वेगळी कलम लागणार. त्याच्या व्यतिरिक्त काही वेगळा प्रश्न नाही आहे. काही काही चांगले चेंजेस केले आहे. मोब लिंचिंग जसा एक प्रकार झाला, जर कोणाला मोब लिंचिंग झाली तर त्यासाठी वेगळा एक कलम केली आहे. मुलीची छेडछाड वगैरेबद्दल थोडे स्ट्रिक्ट केले आहे. तर नागरिकांचा जो जुने सगळे होते ते तर आहेच, काहीतरी ॲडच केला आहे. तर संभ्रमचा प्रश्नच नाही, फक्त एवढा आहे की कलम अगोदर हा लागत होती, आता दुसरी लागणार आहे. तर ते पोलीस बघेल. सर्व प्रभारी अधिकाऱ्याला मी त्याबद्दल ट्रेनिंग केलेली आहे.